शुक्रवारपासून Kolhapur आत बालरोग तज्ज्ञांची राज्यस्तरीय परिषद सुरू झाली आहे. 3 दिवस चालणाऱ्या या परिषदेच्या उद्घाटन सत्रात बालकांचे विविध आजार आणि अत्याधुनिक औषधोपचार यावर विचारमंथन झालं. योग्य निदान आणि अत्याधुनिक औषधोपचार यामुळे राज्यातील बालमृत्यूचं प्रमाण कमी झालंय, असं प्रतिपादन डॉक्टर वसंत खलटकर यांनी केलं. तर लहान मुलांकडून होणारा मोबाईलचा अतिरेकी वापर, मुलांमधील रक्तविकार, रक्तदाब यासह विविध विषयांवर चर्चा होऊन बालकांच्या आरोग्याविषयी उहापोह केला जातोय.
3 दिवस चालणाऱ्या लहान मुलांच्या वैद्यकीय तज्ज्ञांच्या परिषदेचं उद्घाटन शुक्रवारी इंडियन अकॅडमी ऑफ पेडियाट्रिक्सचे अध्यक्ष डॉक्टर वसंत खलटकर यांच्या हस्ते आणि डॉक्टर नीलम मोहन यांच्या उपस्थितीत झालं. यावेळी बोलताना डॉक्टर खलटकर यांनी वैद्यकीय क्षेत्रातील नव्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाची माहिती देत काळानुसार बदल आत्मसात करावेत असं आवाहन केलं. महाराष्ट्रातील बालरोग तज्ज्ञांच्या प्रभावी औषधोपचार पद्धतीमुळे बालमृत्यूचं प्रमाण कमी झालंय असा दावा डॉक्टर खलटकर यांनी केला. तर आज परिषदेच्या दुसऱ्या दिवशी अनेक तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन आणि चर्चासत्र झाली. पुण्यातील बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रमोद जोग यांचं लहान मुलांकडून होणारं टीव्ही, मोबाईल आणि इंटरनेट यांचा अतिरेकी वापर या विषयावर मार्गदर्शन झालं. सोशल मीडियाच्या अतिरेकी वापरामुळे मुलांची शारीरिक आणि मानसिक वाढ खुंटते. मोबाईलच्या वापरामुळे मुलांच्या खाण्यापिण्यावर परिणाम झालाय. लठ्ठपणा वाढणं, पुरेशी झोप न मिळणं यामुळे त्यांचा स्वभाव चिडचिडा बनतोय. डोळे, मान, पाठ याच्यावर अनावश्यक ताण पडतोय. हे टाळण्यासाठी बालरोग तज्ज्ञांनी पालकांचं प्रबोधन करावं असं डॉक्टर जोग यांनी सांगितलं. लहान मुलांमध्ये हृदयरोगाचं प्रमाणही वाढलंय. जन्मजात हृदयरुग्णांवर भारतातच कमी खर्चात कसे उपचार करता येतील यावर मुंबईतील तज्ज्ञ डॉक्टर भरत दळवी यांनी मार्गदर्शन केलं. लहान मुलांमध्ये वाढत असलेलं रक्तदाबाचं प्रमाण, रक्तविकार आणि उपचार पद्धती याविषयी Doctor Shishir Mirgunde, Doctor Pankaj Bhansali, Doctor Dayanand Nakate, Doctor Aniket Kumbhoskar यांनी ग्रुप चर्चेद्वारे माहिती दिली. यावेळी डॉक्टर संजय पाखमोडे, डॉक्टर नरेंद्र नानिवडेकर, मोहन पाटील, विजय गावडे, निवेदिता पाटील, भूषण मिरजे, सुनील पाटील, विजय गावडे यांच्यासह बालरोग तज्ज्ञ उपस्थित होते. रविवारी या परिषदेची सांगता होणार आहे.